APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
आमदार हरीश पिंपळेंची मंत्रिमंडळात लागणार वर्णी. काटेकोर नियोजन, मजबूत संघटन आणि कटेंगे तो बटेंगे व एक है तो सेफ है ची किमया हरीश पिंपळे यांना चौथ्यांदा विधिमंडळात पाठवण्यात यशस्वी ठरली असून त्यांचा सलग हा चौथा विजय व 35,864 मतांची विक्रमी आघाडी त्यांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशाचा दावा मजबूत करणारी असल्याची मतदारसंघात चर्चा आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव झाल्यापासून हरीश पिंपळे यांनी कायम आपल्या ताब्यात ठेवला आहे. 2019मध्ये त्यांचा विजय निसटता झाला होता व वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिभा अवचार दुसऱ्या क्रमांकावर राहिल्या होत्या. यावेळी मताधिक्य प्रचंड वाढले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे सम्राट डोंगरदिवे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. शेगावच्या संत गजानन महाराजांचे निस्सीम भक्त असणारे व मतदान संपताच पायदळवारीने शेगावला गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन निकालाच्या दिवशीच परतणारे हरीश पिंपळे यांनी प्रचारादरम्यान परिश्रमाची पराकाष्ठा केली. अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळवण्यात यश आल्यानंतर संघ परिवारातील सर्वच संघटना शिस्तीत कामाला लागल्या. कार्यकर्त्यांनी अक्षरशः अवघा मतदारसंघच पिंजून काढला. प्रमुख दोन विरोधी उमेदवारांमध्ये मतविभाजन झाले. मतदारसंघातील एका मोठ्या समाजाची भक्कम साथ मिळाली आणि कार्यकर्त्यांनी हरीश पिंपळेंचा विजय खेचून आणला. याच कार्यकर्त्यांची आता इच्छा आहे हरीश पिंपळे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी अशी मागणी कार्यकर्ते पक्षनेतृत्वाकडे करणार असल्याचीही विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. हरीश पिंपळे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्यास मतदारसंघाचा झपाट्याने विकास होईल अशी आशा प्रतिक्रिया जनसामान्यातून व्यक्त होत आहे.
प्लॅन कोरोना काळात मी आणला. आज डायलिसिस सेंटर आपल्या मूर्त्या फुलल्या आहे. म्हणजे तालुक्या लेवलवे मी तुम्हाला पकडून सांगतो, तालुक्या लेवलले असं कुठेच नाही आहे जे मी इथं केलेलं आहे. पण तरीही नगरपालिकेचे पाणी पुरवठा राहून गेली होती. 45 कोटीची फाईल ते पूर्ण मंत्रालयात पोहोचली आहे. 20 कोटीची फाईल ड्रेनेजची पोहोचली आहे. 36 कोटीची मुख्य रस्त्याची आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गाडगेबाबा चौक, गाडगेबाबा चौक ते पिंजर रस्ता आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा इंदोरच्या धर्तीवर त्याचं प्लॅनिंग केलेला आहे. 8-10 दिवस जर आचारसंहिता लेट लागली असती तर ते पैसे मी आणले असते, 3350 झाले असते. सगळ्यात पहिले हे पैसे मी आणून नगरपालिका पियाच्या पाण्याचा प्रश्न मला सोडायचा आहे. MIDCचा मी विकास तर केला आहे, मी रस्ते आणलेले आहे, लाईट आणले आहे, पाण्याचं आरक्षण केलं आहे, पाण्याची योजना होऊन राहिलं. पण तिथं मोठे उद्योग आले पाहिजे, त्यासाठी मी साखर टाकलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी. त्यांनी माझ्या होकेलले वाह दिली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुकाराम भाऊने इथं पॉलिटेक्निक कॉलेज आणलं होतं आणि त्यानंतर इथं कॉलेज आलं नाही, कारण मला हे मूर्तिजापूरले सुधारता सुधारता, बरं करता करता माझ्या याच्यात 15 वर्ष केले. आता मूर्तिजापूरचं डेव्हलपमेंट पूर्ण आलं आहे. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत कोणतं कॉलेज तर आणलं नाही का, एक हे बी काढली नाही, कॉन्व्हेंट बी काढली नाही, पण आता शासकीय कॉलेज आणायचे आहे. मला शिक्षण क्षेत्रामध्ये आणून शिक्षण क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेणार आहे त्यांना चांगली सुविधा द्यायच्या आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना मूर्तिजापूरच्या बाहेर जायचं काम पडणार नाही, एवढी व्यवस्था मी उभी केली.